ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चौथ्या खेट्याला ज्योतिबावर अडीच लाखाहून अधिक भाविकांची उपस्थिती. चांगभलच्या गजरात आणि मोठ्या भक्तिमय वातावरणात आज श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगर येथे ज्योतिबाचा चौथा खेटा संपन्न झाला. कोल्हापूर ते ज्योतिबा डोंगर असा पायी प्रवासाने माघ पौर्णिमेनंतर येणाऱ्या रविवारपासून दर रविवारी ज्योतिबाचे दर्शन घेतलं जातं. आज सुमारे अडीच लाखाहून अधिक भाविकांनी श्री ज्योतिबाचे गुलाल खोबऱ्याची उधळण करून दर्शन घेतलं. आज ज्योतिबांची सरदारी रूपात खडी पूजा बांधण्यात आली होती. माघ पौर्णिमेनंतर येणाऱ्या रविवारपासून सुरू होणाऱ्या या खेटे यात्रेला आज रविवार चौथा खेटा मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा झाला. कोल्हापूरच्या अंबाबाईने पायी अनवाणी चालत येऊन श्री ज्योतिबा दर्शनासाठी खेटा घालण्याची आख्यायिका सांगितली जाते. हीच परंपरा चालू ठेवत कोल्हापूरचे भाविक ज्योतिबाच्या दर्शनासाठी अनवाणी पायी चालत रविवारचे खेटे घालतात. कोल्हापूर शहराबरोबरच आता महाराष्ट्र, कर्नाटक राज्यातील भाविकही मोठ्या संख्येने खेटे यात्रेत सहभागी होत आहेत. आज रविवारी चौथा खेटा मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा झाला. यावेळी लाखो भाविक ज्योतिबा डोंगरावर दाखल झाले होते. कोल्हापूर, वडणगे, निगवे, कुशिरे, गायमुख मार्गे ज्योतिबा मंदिरात भाविक चालत आले. ज्योतिबा डोंगराच्या पायवाटा भाविकांच्या गर्दीने फुलून गेल्या होत्या. चांगभलच्या गजराने डोंगर, घाट आणि मंदिर परिसर दुमदुमून गेला होता. रविवारी रात्री पासून मंदिरात भाविकांची मोठी गर्दी होती. दर्शनासाठी भाविकांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. रविवारी पहाटे चार वाजता मंदिराचे दरवाजे उघडले. सकाळी आठ ते नऊ अभिषेक, सकाळी अकरा वाजता दुपारती सोहळा पार पडला. या सोहळ्यात घोडे, उंट, वाजंत्री, पुजारी, गावकरी सहभागी झाले होते. दुपारी तीन ते चार अभिषेक, रात्री पालखी सोहळा झाला. आज चौथ्या खेट्यानिमित्त श्री ज्योतिबाची सरदारी रूपातील अलंकारिक खडीपूजा बांधण्यात आली होती. आज ज्योतिबा डोंगरावर महाराष्ट्र, कर्नाटकातून अडीच लाखाहून अधिक भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. चौथ्या खेट्यानिमित्त ज्योतिबा डोंगर परिसरात ज्योतिबा मनसे शाखा, यशवंत आयुर्वेदिक हॉस्पिटल आणि यशस्वी फाउंडेशन कोडोली यांच्या संयुक्त विद्यमाने डोंगरावर येणाऱ्या भाविकांसाठी मोफत सर्वरोग निदान शिबिर आणि औषधोपचाराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराचं उद्घाटन यशवंत शिक्षण समूहाचे सचिव डॉक्टर जयंत पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मोफत सरबतचे वाटपही करण्यात आलं. यावेळी रोहित मिटके डॉक्टर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, ज्योतिबा डोंगर.